11वा अध्याय रुद्राध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जनचे शिवभजनी परायण सदाशिव लीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिकां प्रतिदे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिते त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शक्रादी सुरगण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणवणे. त्यावरुणी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तका भोवते 24 सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्षागळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केली जाणे जे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐकाय विषयी. काश्मीर देशीचा नृपपावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजा दायाद भूसर धन्यमंती तोची राजेश्वर लाच न घे न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्त ऐसी लादेजे कामिनी सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृत लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेना आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांचे झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील लौकिक संगे ध्रुव मंगळ त्यांची संगती नावडित्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवड सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामावली सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती रावप्रधान यासका नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषण लेवविती ते सवेची ब्राह्मणांचे अर्पिते घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिते आपुले व्रत रावप्रधान चिंताग्रस्त मंदी करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सुर तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता जो वशिष्ठाचा नातू तत्वरा राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुणया. जन्मेजय सर्पसत्र केले ते आस्तिकेंमध्येच राहविले पराशराशी पुलस्त्यने प्रार्थले मग वाचिले रावणाधिक. वीरांची दटवणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. देवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथ या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्यांचा नातू होय शुक्रयोगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणूने. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणि ती षोडशोपचारे पूजिते भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्र ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र. भाषण न करीती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गजवाजी आणि समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडेले चित्ते. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिली दृष्टी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्ती स्वतः म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वीवांची निस्सीम स्वरूप ललिताकृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तेजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरी जीवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरणमय रत्नपर्यक राजस चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विरोजित गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गजगरी बहुअस. दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. तिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य इति घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वसते नव्हे. परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी याचक म्हणे जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित कोटी लिंगे करवित. श्रावण मासी अत्यादर एक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून त्यांच्या गळ्या रुद्राक्ष बांधून नाचू शिकवले कौतुके. आपुले जेका नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासे सोडून नृत्य करी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासही घडत असे शिवभजन असो तिचे सत्व पहावया लागून सदा शिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदनाला त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी ते पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण एरी होऊन आनंदघन नेम करीते तयाशी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्ष्मी पद्मिन 3 दिवस संपूर्ण दाशी तुमचे झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभेऊन आगळे. तेज वर्णिले नवजाय लिंग देखुने ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौळी. म्हणून वंदी लिंगा ते म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावे ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी घेऊन.
मग करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मरकटे तिथले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेव्हा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून मने दिव्य लिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा अजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वै. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदने स्नान करून भस्मांगीले चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमौळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्त ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर शिरी जुळजळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाची शिर निळकंठ खट्वांगधारी भस्म चर्चिले शरीरी गज चर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवर कंदुक झेलित तेवी 10 भुजा पसरवणे अकस्मात महानंदस झेलून धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधून समेत महानंदा विमानी बैसते दिव्यरूप पाहुनी त्वरित नगरा समेत चालिली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आदिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही कामक्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहुन कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागारे भक्तांकारणे निर्मिली. जेथे ओसनता बुलती शिवजात ते ते प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्वपुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करीतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लावितील बहुतास उद्धारतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीते आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परम प्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै.
प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगासहित मूर्खपण तुम्हा वाटेल विषावून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावाय न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेले या समयासी. रावा एकता धरणीसी मूर्छा येऊन पडिला अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळून अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करुणी हाहाकार वक्षस्थळ पिटे नृपवर. मग रायशी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठांना सोडी धीर एक एक सांगतो विचार जे पंचभूते नवती समग्र शशिमित्र नव्हते तै नवथा मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणून ते ध्वनी माया सत्य तेथून जाहले महत्त्व मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांशी निर्मिला पितवसन रजांश सृष्टीकर्ता द्रुहीन तमांश रुद्र परिपूर्ण सर्गस्थिंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहून विशेष गुह्यज्ञान भुवन त्रयसेना. बहुत करी हा जतन त्याहून आणि थोर नाही साधन हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रा. मग संप्रदाय ऋषींपासून भूतळी आला अध्याय जाण थोर जपतप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन स्वर्गींचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यमकिंकर रीते हेंडो लागले. मग यमे विधी लागे अभक्ती कृत्या निर्मिली दारुण तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदय संचरली. ज्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने ते जाऊन यमपुरुष महानरकी पडले सदा. यम सांगी दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणते जे त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभी पारखी घालावे त्यांशी रुद्रानुष्ठाने आयुष्याची वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारे अयुत रुद्रावर्तने करी शिवावेरे अभिषेक धारे धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणीपाळा करी सप्तदिन राय धरिले दृढचरण सद्गद होऊन बोलत. सकल ऋषीरत्न मंडित पदक स्वामी तू यात मुख्य नायक काळ मृत्यू भय लोक गुरु रक्षितापासून तरी त्वा आचारवत करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणि सांगसे ते बोलावून आत्ताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावणे ज्यांची रुद्रानुष्ठाने भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेल्या प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालवून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासे पिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वर्धुनी सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले.
शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडांश मृत्यू समयेत धरणीस बाळ मूर्छित पडेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरुदेत नाभिकारा रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत एक काळपुरुष भयानक थोर उजव जटा कपाळी सिंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खदिरांगासारखे तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज ज्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे ते तैचे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती भस्मी अंगी व्याघ्रांबर दिसती दश असती आयुदे ते महाराज येऊन मज सोडले तोडून बंधन त्या काळपुरुषाशी धरुणी करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांसी घाले नमस्कार आनंदाश्रू नेत्रे आले अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे. देवसुमने वर्षते अनेक वाद्यांचे गदर डंका गर्जे अवघ्यात तोर मुखद्वयाची महासुस्वर मृदंग वाद्ये गर्जती अनेक वाद्यांचे गरज शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रानन धडकती पेरी नादन मायन बोदरी असो भद्रसेनायावरी विद्युक्त होम करीत षड्रस अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमोलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी दक्षिणेला आगी भांडारे मुक्त केली राजेंद्रे मने आवडे तितुके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकिली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षिता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी की क्षेतोपले मृणाने रमललिंग अर्चिजे की निर्दैवास सापडे चिंतामणी क्षुदिता पुढे क्षीराब्दी धावणी तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदना उत्तानपादी कयारू हृदयरत्न हे शिष्य जाते त्रिभुवनी जाण वंद्य जेका सर्वांते जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ जाशी चतुर्दश विद्या करत लांबळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमलभवांड मोडून पुनःसृष्टी करणार मागुतनी अन्याय विलोकिता नैनी दंडे ताडेल शक्रादिका. तो नारद देखून तेच क्षणी कुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्नी गार्हपत्य आहुन उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणे धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमने षोडशोपचारे पूजिला नारद मुनी राव उभा ठाके कर जोडून म्हणे स्वामी स्वामी अत्यंत दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यू पुसू लागला शिवसुता एकाते तू कोणाच्या आज्ञे करून आणि होता भद्रसेन नंदन त्यास 10,000 वर्ष पूर्ण होईल आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल तथा रुद्रमहिमा ठाऊक तुझं ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होत असी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्यूचन्न गंडातर थोर होते ते महत्पुण्य निरसुनी सहज 10,000 वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टीभाऊ मग उभा ठाकून कृतांत कर जोडून स्तवन करते ह पर्णादव हिमनगर रामात अपराधन कळता घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी.
आणि सहस्र रुद्र करून महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होयत पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याचते. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शतपद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण. ऋषींसहित जाता झाला. हे वज्रसेना आख्यान जे पडती त्यांचे होय आयुष्य संतती त्यांसी काळ न बाधे अंती वंदून नेती शिवपदा. दशशत कपिला दाना एकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगे निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांचा अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळे. मग प्रधाना समवेत रावजाना जाता झाला तपोवना शिवानुष्ठान रुद्रधाना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान गेले मिरवित विधुलोकी वैकुंठवास बहुत स्वच्छ करुणी राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रांसमाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छेले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासन बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधेचा सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुष तामस. हे निंदित तो चांडाळ निशेष त्याचा वेटाळ व्हाना. त्यास प्रसवून वांज झाली माता त्याशी संगती न धरवती तत्वता त्याशी संभाषण करिता महापातक जाणे जे. ते आपल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे ते जजावे जीवे भावे. जेवे सुशीळ हिंसक गृह तो अप्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसते त्यांचे भक्ती त्यासी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही असेना. असं सर्व भावे निश्चित अखंड पहावा शिवलीलामृत हे न घडे जरी त्वरित तर हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जनखंड एकादशोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.